माहिती तीच जी आहे तुमच्यासाठी महत्त्वाची. नमस्कार मित्रांनो, Naveen Ghadamodi या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे एका अतिशय महत्त्वाच्या माहितीसह स्वागत आहे. मित्रांनो, एखाद्या व्यक्तीचा मृत्यू झाल्यानंतर त्या व्यक्तीच्या पश्चात जी काही त्याची प्रॉपर्टी असते, मग त्या प्रॉपर्टीवरती जी काही वारसांची नोंद केली जाते, हा अतिशय महत्त्वाचा विषय आहे. आता या ठिकाणी वारसदारांमध्ये जर सामंजस्यपणा असेल, एकमत असेल तर मग हा विषय अत्यंत सोपा आहे. मात्र जर वारसदारांमध्ये जर एकमत नसेल, सामंजस्यपणा जर नसेल तर मग मात्र हा अत्यंत किचकट विषय आहे. मग मित्रांनो, वारसांमध्ये शेती व मालमत्तेच्या वाटणीवरून वाद निर्माण झाल्याच्या अनेक घटना आपण पाहतो. बऱ्याच ठिकाणी तर वारसदारांची संख्या जास्त असते व त्यामुळे मालमत्ता किंवा मग शेतजमीन वाटणी याबाबत एकमत न झाल्यामुळे राज्यातील शेकडो एकर जमिनीची वारसांमध्ये वाटणी न झाल्यामुळे बऱ्याच ज्या शासकीय योजना आहेत अशा जमिनीचा सातबारा अपडेट न झाल्यामुळे मग अशा शेतकऱ्यांना पीक कर्ज योजना असेल, शासनाची पीक विमा योजना असेल किंवा मग शासनाच्या विविध ज्या कृषी योजना आहेत अशा योजनांपासून त्यांना वंचित राहावे लागते. वारस नोंद न झाल्यामुळे मृत शेतकऱ्याच्याच नावावर जमीन असल्यामुळे शासकीय योजनांचा लाभ त्या वारसदारांना मिळत नाही. मग मित्रांनो, यालाच एक प्रकारे तोडगा हा महाराष्ट्र राज्य शासनाने काढलेला आहे. तर तो तोडगा काय आहे तर पहा मित्रांनो, अशा राज्यातील शेतकऱ्यांचे नुकसान टाळण्यासाठी मृत शेतकऱ्यांच्या वारसदारांच्या नावावर नियमानुसार जमिनीची नोंदणी ही महसूल खातं करणार आहे. तर पहा मित्रांनो, सध्याचे राज्याचे महसूल मंत्री माननीय श्री चंद्रशेखर बावनकुळे हे आहेत आणि मग त्यांनी सांगितल्याप्रमाणे अशा प्रकारच्या वारस नोंदी नियमाप्रमाणे करण्यासाठी प्रायोगिक तत्वावर एक मोहीम आपल्या महाराष्ट्र राज्यातील बुलढाणा जिल्ह्यात राबवली जाणार आहे व पुढील काळात ही मोहीम संपूर्ण राज्यात देखील राबवली जाईल. मग त्यासाठी एक वेळापत्रकच निश्चित करण्यात येत आहे. महसूल विभागाने 100 दिवसांच्या कृती आराखड्यात या मोहिमेचा समावेश केला आहे. मित्रांनो, सध्या बुलढाणा जिल्ह्यातील सर्व गावांमध्ये 1 मार्च 2025 पासून ही मोहीम राबविण्यात येत आहे.
प्रायोगिक तत्वावर बुलढाणा जिल्ह्यात राबविल्यानंतर संपूर्ण राज्यात देखील ही मोहीम राबवली जाणार आहे. मग सर्वात महत्त्वाचं म्हणजे या मोहिमेची कार्यपद्धती मग नेमकी कशा पद्धतीने असणार आहे? तर पहा मित्रांनो, समोर आलेल्या माहितीनुसार यात तलाठ्यांनी मृत खातेदारांची गावनिहाय यादी ही तयार करायची आहे. मग वारसासंबंधी आवश्यक कागदपत्रे जसे मूळ किंवा प्रमाणित मृत्यू दाखला, सर्व वारसांच्या वयाचे पुरावे, आधार कार्डाची साक्षांकित प्रत, वारसाबाबत विविध नमुन्यातील शपथपत्र, अर्जातील वारसांचा पत्ता, मोबाईल नंबर यांचा पुराव्यासह तपशील तलाठ्याकडे द्यायचा आहे. मग मित्रांनो, तलाठ्यांनी चौकशी करून मंडळाधिकाऱ्यांमार्फत वारस ठराव ई फेरफार प्रणालीमध्ये मंजूर करायचा आहे व वारस फेरफार तयार करायचा आहे. यानंतर मंडळाधिकाऱ्यांनी वारस फेरफारवर निर्णय घेऊन त्यानुसार 7/12 उतारा दुरुस्त करायचा आहे, जेणेकरून सर्व जिवंत व्यक्ती 7/12 उतार्यावरती नोंदवल्या जातील. यासाठी तहसीलदार साहेबांना समन्वय अधिकारी म्हणून नियुक्त करण्यात येईल व त्यांनी मुदतीत ही कार्यवाही करायची आहे. या मोहिमेअंतर्गत वारस नोंदीसाठी अर्ज ई हक्क प्रणालीमार्फतच नोंदविला येईल व सर्वात महत्त्वाचं म्हणजे कामाचा अहवाल दर आठवड्याला जिल्हाधिकाऱ्यांना पाठवला जाईल. अशी ही सर्व मोहीम असणार आहे. मग मित्रांनो, आता हे सर्व ऐकायला जरी चांगलं वाटत असलं तरी प्रत्यक्षात ही मोहीम जर सक्सेस होत असेल तर निश्चितच यामध्ये जे आपले शेतकरी बांधव आहेत, ज्यांचा अशा प्रकारचा प्रॉब्लेम आहे, त्यांच्या वारस नोंदी या अगदी सहज होऊ शकतील आणि मित्रांनो त्यांना निश्चितच या मोहिमेचा फायदा होईल. तरी मित्रांनो, राज्य सरकारद्वारे अशा प्रकारची ही जी मोहीम राबवली जाणार आहे निश्चितच ही स्वागतपूर्ण अशी ही मोहीम आहे. मात्र प्रत्यक्षात ऑन ग्राउंडमध्ये या मोहिमेचा रिझल्ट हा आपल्या शेतकरी बांधवांना ज्यांचा अशा प्रकारचा प्रॉब्लेम आहे त्यांना झाला पाहिजे. तरी मित्रांनो, ही जी मोहीम, ही जी माहिती विविध न्यूजपेपरच्या माध्यमातून आपल्यासमोर आलेली आहे आणि त्या अनुषंगानेच हा व्हिडिओ मी तुमच्यासमोर मांडत आहे. तर या माहितीच्या आधारे ही जी मोहीम आपण आता ऐकली, या मोहिमेबद्दल तुमचं वैयक्तिक मत नेमकी काय आहे ते नक्कीच या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नमूद करा. आणि मित्रांनो, ही इन्फॉर्मेशन, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत देखील शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.